उत्तर प्रदेशातील गोरखपूरमध्ये उकाड्यानं हैराण झाल्यानं घराच्या बाहेर एका खाटावर झोपलेल्या कुटुंबासोबत भयंकर आणि विचित्र प्रकार घडलाय. यात जागीच दोघांचा मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की बाळापूर टिकरियामधील रघुनाथपूर भगवानपूर गावाजवळ राहणारे सईदा खातून यांचे कुटुंब घरात उकाड्यानं हैराण झालेल्या घराच्या बाहेर एका खाटेवर झोपले होते. याचवेळी एक लग्न समारंभ आटपून येणारी कार अनियंत्रित झाली आणि थेट घराच्या बाहेर झोपलेल्या 7 जणांना चिरडले. या अपघातात 30 वर्षीय सईदा खातून आणि तिची 16 वर्षीय मुलगी सुफिया यांचा मृत्यू झाला, तर या भीषण अपघातात 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान किया कारमधून प्रवास करणारे लग्नातील पाहुणे लग्न समारंभातून परतत होते. गाडीचा वेगही ताशी 100 किलोमीटरच्या आसपास होता. दरम्यान कार अनियंत्रित झाली, रस्त्याच्या रुळावरून घसरली आणि बाजूला झोपलेल्या कुटुंबांना चिरडले. या प्रकरणी पोलिसांनी कार चालक आणि इतरांविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.